दरोड्याच्या तयारीत असलेली आंतरराज्य टोळी गजाआड, दरोड्याच्या साहित्यासह चोरीचे एकशे सहा मोबाईल हस्तगत. विजापूर नाका पोलीस ठाण्याकडील पोलीस शिपाई अमृत सुरवसे व पोलीस शिपाई समाधान मारकड नवरात्रीच्या अनुषंगानं पोलीस स्टेशन हद्दीत पेट्रोलिंग करत असताना तीन ऑक्टोबर रोजी दुपारी सव्वा बारा वाजताच्या सुमारास पुणे पासिंग असलेली पांढऱ्या रंगाची एर्टिगा एम एच तेरा टी डी बावीस अठ्ठावन्न ही गाडी संशयितरित्या हत्तुरे वस्ती येथे दिसून आली. तिचा पाठलाग करून घेतलेल्या झाडाझडतीत दरोडा घालण्यासाठी लागणारं साहित्य, एर्टिगा कार असा तेरा लाख एकसष्ट हजार पाचशे रुपयांचा मुद्देमाल जप्त केला. त्या परप्रांतीय टोळीने गुन्ह्यासाठी वापरलेल्या कारमध्ये चोरीचे एकशे सहा मोबाईल हस्तगत करण्यात आले. पोलीस शिपाई सुरवसे व पोलीस शिपाई मारकड यांना या गाडीचा संशय आल्यानं त्यांनी या गाडीचा पाठलाग करून ते वाहन सहाय्यक पोलीस निरीक्षक Gaikwad, police head constable Sachin Har, Ganesh Shirke, Shankar Bhise, police शिपाई संतोष माने, सद्दाम आबादीराजे, स्वप्नील जाधव, हरिकृष्ण चोरमुले यांच्या मदतीनं संशयित एर्टिगा पत्रकार भवन येथील सुरभी हॉटेलच्या समोर अडवून विशाल कृष्णाप्पा बंडीवडार व एकोणतीस वर्ष, राहणार कुमारेश्वर नगर, कोर्टाच्या पाठीमागं, तालुका हनगल, जिल्हा हावेरी, राज्य कर्नाटक आणि अनिल शिवप्पा वड्डर, राहणार नवनगर, मैलारी देवी मंदिराजवळ, राह- तालुका हनगल, जिल्हा हावेरी, राज्य कर्नाटक यांना ताब्यात घेण्यात आलंय. त्यांच्या ताब्यातून दरोड्यासाठी लागणारी एक निळ्या रंगाची मूठ असलेला लोखंडी मोठा कटर, एक गुलाबी मूठ असलेली लहान लोखंडी कटर, एक जुने लोखंडी पत्रे कापण्याचं कटर, एक केसरी रंगाचं लोखंडी कुऱ्हाड, एक निळ्या एक्सा ब्लेड, एक लोखंडी कटावणी, एक हिरवी मूठ असलेली स्क्रूड्रायव्हर, एक हिरव्या रंगाचं इलेक्ट्रिक कटर मशीन, लाल तिखट न्यू पेपरमध्ये बांधलेली एक लोखंडी हातोडी, विविध कंपनीचे पाच मोबाईल असे एकूण तेरा लाख एकसष्ट हजार पाचशे रुपयांचा मुद्देमाल जप्त केला. या गुन्ह्याच्या अनुषंग तपासादरम्यान उपरोक्त अटक आरोपींनी व त्यांच्या पळून गेलेल्या साथीदारांनी दरोडा टाकण्याकरता आणलेल्या एर्टिगा कारच्या पाठीमागील हँडरेस्ट व पत्र्याच्या मोकळ्या जागेत पुणे व सोलापूर जिल्ह्यातील चोरी केलेल्या एकशे सहा विविध कंपनीचे महागडे मोबाईल जप्त केले. जप्त केलेल्या मोबाईल संबंधी अधिक तपास चालू असल्याचं सांगण्यात आलंय. ही कामगिरी पोलीस आयुक्त एम राजकुमार, वरिष्ठ पोलीस निरीक्षक दादा गायकवाड, पोलीस निरीक्षक श्रीमती संगीता पाटील गुन्हे यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे प्रकटीकरण पथक प्रमुख सहाय्यक पोलीस निरीक्षक Sheetal Gaikwad, police head constable Sachin Har, Ganesh Shirke, Shankar Bhise, police constable Amrut Survase, Samadhan Markad, Santosh Mane, Shabuddin Abadiraje, Swapnil Jadhav, Rahul Vetkar, Ramesh Korsegaon व मोबाईल तांत्रिक विश्लेषक आयाज बागलकोटे, अर्जुन गायकवाड यांनी पार पाडले.
आता हे दुर्गोत्सव जसा सुरू झाला नवरात्रीच्या, आपला सोलापूर शहर पोलीसच्या हद्दीत जेवढा अ, अ, आमचे सर्व वरिष्ठ अधिकारीपासून सर्व ठाणेदार, सर्व अ, अंमलदार सर्वांना हे अ, सूचना होतं. अ, इथं जे अ, गर्दी जमेल त्या ठिकाणी कुठल्याही प्रकारच्या पाकेटमारी किंवा मोबाईल चोरी किंवा चेन स्नॅचिंग होऊ द्यायची नाही. त्या दृष्टीने आमच्या पेट्रोलिंग आणि अ, क्राईम ब्रांचच्या टीम असो, लोकल पोलीस स्टेशनचे डी बी पथक असो, सर सर्वांना ते सूचना होतो. त्या दृष्टीने तीन तारीख दुपारी आपलं विजापूर नाका पोलीस स्टेशनच्या पी I Shri दादा गायकवाड यांच्या नेतृत्वाखाली पी सी श्री अमृत सुरवसे आणि पी सी श्री समाधान मारकड दोघंजणांनी जे पेट्रोलिंग करताना एक संशयास्पद व्हाईट कलर अर्टिगा गाडी.
ते दिसून आला आणि यांनी ते पाठलाग करून त्या गाडीच्या जे पॅसेंजर्स होतो त्यापैकी दोघं जण सहा त्या गाडी ताब्यात घेतलं आणि ते विचारपूस करताना ते दोन्ही जण जे आहेत ते विशाल बंडीवडार राहणार हावेरी जिल्हा कर्नाटकच्या, दुसरी आहे अनिल वड्डर हे पण राहणार हावेरी जिल्हा राज्य कर्नाटक. हे आणखी त्यांच्यासोबत इतर चार साथीदार होतं, ते चार आता शोध घेत आहोत. हे दोघं जणांना ताब्यात घेतलं आणि त्यांच्यासोबत जे गाडी होतं ते गाडी चेक करताना विविध दरोडा टाकण्याच्या तयारीसाठी जे असणारे ते साहित्य आहे ते सहा मिळून आलं. आणि आणखी इंट्रॉगेशन करताना हे आता हे नवरात्रोत्सवच्या दरम्यान पॉकेटमारी, बॅग लिफ्टिंग, मोबाईल चोरी किंवा दरोडासारखा प्रकरण करणारे प्रॉपर्टी ऑफेंडर्स आहेत हे समजलं. आणि नंतर जे गाडीच्या व्यवस्थित शोध करताना ते लपून ठेवलेले चोरी केलेले एकशे सहा विविध कंपन्यांच्या मोबाईल फोन्स पण मिळून आलेले आहेत. ते एकूण जप्त केलेल्या मुद्देमालाच्या किंमत आहे एकोणपन्नास लाख अकरा हजार चारशे रुपयाच्या किमतीच्या मुद्देमाल जप्त करण्यात आलेले आहेत. हे जे टोली आलेले आहेत त्यांना ताब्यात घेऊन आता डी सी पी श्री कबाडे यांच्या मार्गदर्शनाखाली दरोडाची तयारी करण्याचे गुन्हेही दाखल करून घेतलेले आहे. दोन आरोपी अटक करून एवढा मुद्देमाल जप्त जप्त करून घेतलेला आहे. यात मोठा यश असा आहे, या लोक इथं शहरात फिरलं असलं तर आणखी खूप नुकसान केलं असेल ते सर्वसामान्य जनतांना, ते सर्व आता प्रतिबंधात्मक झालेलं आहेत. या कामगिरीबद्दल मी श्री कबाडे, डी सी पी साहेब, श्री दादा गायकवाड आणि त्यांची पूर्ण टीम, विशेषतः अमृत आणि समाधान यांना अभिनंदन करतो आणि उर्वरित आरोपी पण लवकरात लवकर ताब्यात घेणार आहेत तेही आम्हाला विश्वास आहे. मी दादा गायकवाड साहेबांना विनंती करतो ते मोबाईल फोन्स त्यांनी कशा लपून ठेवलं होतं त्याबद्दल ते ब्रीफ करेल आपल्याला.
तर हे एक संशयित हतपूर या ठिकाणी फिरत होते. आमच्या अंमलदारांच्या लक्षात आल्यावर त्यांना त्यांनी थांबण्याचा इशारा केल्यावर ते गाडीत एर्टिगा गाडीत बसून पळायला लागले. त्यांना संशय जास्त वाढला. मग त्यांनी त्यांचा पाठलाग करून आपल्या पत्रकार भवनच्या तिथं पकडले. त्यांना आणल्यानंतर त्यांच्याकडे दरोड्याचं सगळं साहित्य मिळालं आणि इंट्रोगेशनमध्ये त्यांनी सांगितलं की अजून या यापूर्वी गर्दीच्या ठिकाणी आम्ही मोबाईलसुद्धा चोरलेले आहेत. ते मोबाईल त्यांनी गाडीचं जे बॉडी आणि आतले जे फायबर असतं, जे की ते पॅक असतं, कितीतरी गाडी आपण शोधली तर ते मिळणार नाही, त्याच्यात आत लपवलेलं होतं. तर ते मोबाईल त्यांच्याकडनं त्यांनी स्वतः मेमोरंडममध्ये काढून दिले. ते मोबाईल आम्ही जप्त केलेले आहेत.
एकूण किती आरोपींना ताब्यात घेतले?
आत्तापर्यंत दोन आरोपींना ताब्यात घेतले आणि अजून चार आरोपी ताब्यात घ्यायचे आहेत.
हे सोडून सोलापूर शहर परिसरात कुठं काही चोरीची वगैरे घटना काय उघडकीस वगैरे?
आता तपास अजून चालू आहे. त्या तपासात अ, अ, अजून प- अनेक हे निष्पन्न होण्याची शक्यता आहे.
हे हे सगळे मोबाईल सोलापूर शहरातले
नाही, त्याच्यात आत्तापर्यंत सोलापूरचे आहेत, काही अ, आसपासचे पण असण्याची शक्यता आहे.
त्यांची ट्रिक कशी होती, म्हणजे कसं पद्धतीने चोरी करत होते?
ते अ, गर्दीच्या ठिकाणी खिशात हात
कारण मोबाईल चोरी आणि बाकी
बाजार बाजाराच्या ठिकाणी बाजाराच्या ठिकाणी.
घालून किंवा हां बाजाराच्या तेच की गर्दीच्या बाजाराच्या ठिकाणी गर्दीत असं जनरली धक्का लागतो अंगाला, असं त्या याला वाटलं पाहिजे ज्याचा मोबाईल जातोय त्याला, आणि तसं ते मोबाईल काढायचे.
आता प्रायमरी इंट्रोगेशनला हे निष्पन्न झालेलं आहे ते pickpocketing as well as force वापरून दरोडासारखा प्रकरण दोन्ही करण्याचे प्रॉपर्टी ऑफेंडर्स आहेत. आता हे मोबाईलचे आम्ही डिटेल्स आता मागितलेलं आहे विविध कंपन्याकडून. ते आल्यानंतर आम्हाला कळेल ते पॉकेटमारीला गेलं किंवा कुठे घरफोडी करून घेतलं किंवा डकायटीला मिळालं किंवा रॉबरीला मिळालं, ते भविष्यात आम्हाला कळेल. हे मोबाईलचा ओनर्स आता अजून शोध लागलेला नाही. आम्ही कंपनीकडून याच्या ओनर्सबद्दल माहिती घेणार आहे, नंतर त्यांच्याकडून कळेल आम्हाला.
कोणत्या जिल्ह्यातल्या जप्त केलेत मोबाईल?
ते आता जप्त इथं झालेलं आहे, यांनी तिथून चोरी केलेलं आहे ते आता आम्हाला कळेल.
ते विकले नाहीत का मोबाईल?
I M E I मधून आम्ही संबंधित कंपन्यांना संपर्क करणार आहे, तिथून आम्हाला कळेल.
म्हणजे हे सगळे मोबाईल ह्या गाडीमध्येच घेऊन चाल आणि मी विक्रीला चालले होते.
गाडीचं जे चालू आहे आता चौकशी.
नंदाल स्वीट्स, मिठाईचं माहेरघर. लाडू, पेढा, कुंदा, बर्फी, गुलाबजामुन, काजू कतलीसह विविध गोड पदार्थ, शुद्ध तेल आणि तुपातील स्वादिष्ट पदार्थ, दुग्धजन्य पदार्थांसह नमकीनच्या व्हरायटी उपलब्ध. सण उत्सवात गोड पदार्थ खरेदी फक्त नंदाल स्वीट मधूनच. पाव किलो पेढा खरेदी करा आणि नॅपकिन भेट मिळवा. नंदाल टिफिन्स मध्ये नाश्त्यावर आठ टक्के डिस्काउंट. ही संधी दवडू नका. Nandal sweets, Nandal tiffins, Nandal fast food, Nandal bakery. पत्ता राघवेंद्र टॉवर शेजारी, माधवनगर, विजयनगर, सोलापूर. संपर्क एक्क्याण्णव पंच्याहत्तर तेहतीस बारा पंधरा.